KNH NEWS-24.
निष्कृष्ट रस्त्याचा बळी. राहुरी ते शनीशिंगणापूर रोडवर भीषण अपघात, 3 शनीभक्तांचा मृत्यू. राहुरी ते शनीशिंगणापूर रोडवर उमरे येथे तांबे पेट्रोल पंपाजवळ दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 4:30 ते 5 वाजण्याच्या दरम्यान भीषण अपघात झाला. मिनी ट्रॅव्हल बस आणि ॲपे रिक्षा यांच्यात समोरासमोर धडक होऊन झालेल्या या अपघातात ॲपे रिक्षातील चालकासह एकूण 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाशिक जिल्ह्यातील घोटी व इगतपुरी परिसरातील भाविक शिर्डी येथे दर्शन घेऊन पुढे श्री क्षेत्र शनीशिंगणापूर येथे दर्शनासाठी ॲपे रिक्षा क्रमांक MH 15 JA 1131ने जात असताना उमरे गावाजवळ इंडियन ऑइल तांबे पेट्रोल पंपाच्या काही अंतरावर समोरून येणाऱ्या मिनी ट्रॅव्हल बस क्रमांक MH 04 LQ 7254 यांच्यात जोरदार समोरासमोर धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की ॲपे रिक्षा अक्षरशः चुरडली गेली, तर मिनी ट्रॅव्हल बस रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात कोसळली. या अपघातात ॲपे रिक्षातील तिघांचा जागीच मृत्यू झाला असून मिनी बसमधील काही शनीभक्त जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार जखमींपैकी 2 जणांची प्रकृती चिंताजनक असून सर्व जखमींना उपचारासाठी अहिल्यानगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे राहुरी ते शनीशिंगणापूर रस्त्याचे रखडलेले व निष्कृष्ट दर्जाचे काम पुन्हा एकदा ऐरणीवर आले असून स्थानिक नागरिकांकडून प्रशासनाच्या दुर्लक्षावर नाराजी व्यक्त केली जात आहे. अपघाताची माहिती मिळताच राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या भीषण अपघाताने 3 कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून रस्ते सुरक्षेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. KNH news 24साठी प्रवीण गायकवाड.